नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात. एक आठवडाभर खूप जोमाने काम केल्यानंतर आपला आवडता दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस आलेला आहे आणि या सुट्टीचा दिवसाचा आपण आनंद घेतला पाहिजे. त्यासाठी आम्ही आज निघालेलो आहे धायरी या ठिकाणी. त्या ठिकाणी एक खंडोबाचं मंदिर आहे आणि ते मंदिर आहे ते डोंगरावर आहे. तर आपला आज ट्रेक होणार आहे. आम्ही आवरून तयार झालेलो आहे. चला आता निघूया. या ठिकाणी आम्ही चहा घेण्यासाठी थांबलेलो आहे. मस्तपैकी चहा घ्यायचा आणि इथून निघायचं. धायरी गावातून आम्ही असं पुढे निघालेलो आहे. या ठिकाणी आपल्याला डोंगर दिसतोय, तिकडे आपल्याला जायचं आहे. आपण बघू शकतो आपल्याला या ठिकाणी कच्चा रोड लागलेला आहे. गाडी चालवणं थोडं मुश्किल होतं. आणि आपण पोहोचलेलो आहे डोंगराच्या पायथ्याशी. इथून एक किलोमीटरचा ट्रेक असणार आहे, तर आपण चालत जाऊया. आज पाऊस नाहीये, हलकसं ऊन पडलंय, वातावरण देखील छान झालेलं आहे. चला आता आपण जाऊया. या ठिकाणी आपल्याला पुणे शहर दिसत आहे. इकडे एका साईडला डोंगर आहे. डोंगराच्या ठिकाणी खाली खाणकाम चालू आहे आणि हा जो समोर दिसतोय तो आहे रस्ता. या रस्त्याने आपल्याला जायचं आहे वर. चला आता चालायला सुरुवात केली आहे, बघूया किती वेळ लागतोय ते आपल्याला.
छत्री आहे का आपल्याकडं?
आहे एक आहे. मस्त वातावरण झालेलं आहे, छान वाटतंय चालायला सकाळ सकाळी. ट्रेक आहे पण चालायला खूप भारी वाटतंय सकाळ सकाळी. रस्त्याने चालत असताना आपल्याला अशी सुंदर फुलं देखील बघायला मिळत आहेत. रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे वाहने सावकाश चालवा आणि सहकार्य करा अशी या ठिकाणी पाटी देखील लावलेली आहे. हा जो रस्ता बघतोय आपण त्या रस्त्याने काही गाड्या देखील जात आहेत. आज पाऊस नाही, चिखल नाही, त्याच्यामुळे जात आहेत गाड्या, परंतु आम्ही तर चालत जायचं ठरवलं, कारण हे निसर्ग सौंदर्य आपल्याला जर अनुभवायचं असेल ना तर आपल्याला इथे थोडा वेळ घालवला पाहिजे. या ठिकाणी डांबरी रस्ता करण्याचा प्रयत्न केलेला दिसत आहे आपल्याला, परंतु तो काही व्यवस्थित बनलेला नाही.
As per my understanding.
Nikhil, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
ट्रेक आहे, दमछाक होती तरीही छान वाटते.
एका सरळ रस्त्याने आपण वर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन रस्ते दिसत आहेत. त्यावेळी आपण कन्फ्यूज होऊ शकतो की आपल्याला नक्की कुठे जायचं आहे. तर समोरच आपल्याला एक छोटी टपरी दिसते. कोणीतरी इथे दुकान टाकण्याचा प्रयत्न केला होता, परंतु बहुतेक ते चाललं नाही. तर आपल्याला हा जो रस्ता दिसत आहे त्या रस्त्याने जायचं आहे समोर. nikhil ऑलरेडी वर गेलेले आहेत आणि ते शूटिंग करण्याचं त्यांचं काम करत आहेत. थांबा थांबा, मला पण येऊ द्या. अरे वा, आपल्याला या ठिकाणी पाणी देखील बघायला मिळालेलं आहे. छोटा तलाव दिसतो इकडे, किंवा डोंगरावरून सगळं जे पाणी आहे ते इथे खाली जमा झालेलं आहे. खूप छान आणि हिरवागार निसर्ग आपल्याला बघायला मिळतो या ठिकाणी. प्रत्येक ठिकाणाची, प्रत्येक जागेची एक वेगळीच खासियत असते आणि ते अनुभवायला आपल्याला त्या ठिकाणाला भेट दिली पाहिजे. या ठिकाणी डोंगर जरी असला तरी आपल्याला काही ठिकाणी अशी लाल माती देखील बघायला मिळते. हा जो समोर आपल्याला डोंगर दिसत आहे ना, त्या डोंगरावर आपल्याला पोहोचायचं आहे. तिथे असणार आहे खंडोबाचं मंदिर. या ठिकाणी डोंगराच्या एकदम उंचावरती एक छोटंसं घर दिसतंय. ती बहुतेक कोणाची तरी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. त्यांनीच या ठिकाणी झाडं लावलेली दिसत आहेत आणि कुंपण देखील करून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला शेती देखील बघायला मिळते. शेतात काहीतरी लावलेलं आहे. इकडे आंब्याची झाडं आहेत. इथपर्यंत देखील काही लोकांनी गाड्या आणलेल्या आहेत. इकडे पाणी पण दिसतंय. या ठिकाणी सीताफळाची बाग आहे. छान हिरवीगार अशी झाडं दिसत आहेत आपल्याला. इकडे एक मॅनमेड तलाव दिसतोय, बहुतेक शेताला पाणी देण्यासाठी उन्हाळ्यात तो बनवलेला आहे. आणि या ठिकाणी सुंदर अशी फुलांची छोटीशी बाग देखील आहे. खूपच छान फुलं आलेले आहेत. सगळीकडे हिरवगार आणि त्याच्यामध्येच अशी गुलाबी रंगाची फुलं, किती सुंदर दिसत आहे हे. आपल्याला माहीतच आहे की डोंगरावरती झाडांच्या फांद्या एकमेकाला घासून आग लागण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी एक पाटी लावलेली आहे, आपल्या हातून वणवा पेटणार नाही तसेच कोणाला वणवा पेटून देणार नाही याची काळजी घ्या. बरोबर आहे हे. डोंगराच्या जवळ आपण पोहोचत आलेलो आहे, पण खरी मजा आपल्याला डोंगर चढताना येणार आहे.
एवढा छान हा निसर्ग आणि हा डोंगर बघून मला एक गाणं आठवतंय जे आम्ही शाळेत शिकलो होतो. डोंगर हिरवी झाडी, नद्या कड्यांची साडी, हिरव्या वनराईची आवड मजला भारी. या ठिकाणी आपल्याला आणखी एक पाटी बघायला मिळते. आपण सोबत आणलेला बॉटल किंवा इतर कचरा गडावर कुठेही टाकू नका असं यांनी लिहिलेलं आहे. इथून सुरू होत आहेत गडाच्या पायऱ्या आणि या पायऱ्या चढून आता आपल्याला वर जायचं आहे. मंदिरात जाण्याच्या ज्या पायऱ्या आहेत त्या कधीच संपलेल्या आहेत आणि असा रस्ता सुरू झालेला आहे. जवळपास पन्नास एक पायऱ्या असतील फक्त, नंतर वेगळा रस्ता दगडातून वगैरे आपल्याला चालत जावं लागतं. या ठिकाणी आपण बघू शकतो डोंगर अजून एवढा दूर राहिलेला आहे आणि आपल्याला अजून पुढे चालत जायचं आहे. संपूर्ण ट्रेकमध्ये आम्ही पहिल्यांदा खाली बसलोय. छान वारं सुटलेलं आहे, थोडंसं दमलं देखील, तर जरा विश्रांती घेऊया आणि मग पुढे जाऊया.
तुम्हाला आता पलीकडचा व्ह्यू दाखवतो की इथून कसं दिसतंय पलीकडच्या साईडला ते दाखवतो. तर तुम्ही हे बघा, अशा पद्धतीनं दिसतंय. इथे लाइटिंगची वगैरे वायरिंग त्यांनी घेतलेली आहे वरती लाईट डोंगरावरती. इथे तुम्ही बघू शकता की रेलिंग्ज आहेत, ह्यांनी मंदिराने स्वतःहून हे रेलिंग्ज बनवलेले आहेत की भक्तांना प्रॉपरली वरती चढता यावं यासाठी. आणि तिकडे तो डोंगर पोखरत चाललेले आहेत लोक.
दूरवर आपल्याला एक भगवा या ठिकाणी फडकताना दिसतोय, म्हणजे मंदिर आलं असं आपण समजू शकतो.
मंदिरात छान दर्शन घेतलं. आपण बघू शकतो या ठिकाणी मंदिराला कळस नाही तर तो गोल घुमट बनवलेला आहे मंदिराला. या गडावरून आपल्याला खडकवासला धरण देखील दिसत आहे. त्या ठिकाणी आता धुकं पडलेलं आहे, त्यामुळे ते एवढं दिसत नाही. पाण्यात पाणी आहे सगळं, परंतु ते धुक्यासारखंच दिसत आहे. छान दर्शन झालं. त्यानंतर इथल्या निसर्गाचा आनंद घेतला. एक तासभर आम्ही इथं निवांत बसून राहिलो. मस्त वारा सुटलाय आणि वातावरण देखील खूप मस्त झालेलं आहे. खूप छान वाटलं इथं येऊन. आता आम्ही घरी जायला निघतोय. परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. चला. या ठिकाणी जात असताना आपल्याला रस्त्यामध्येच एक नंदी दिसतोय. त्याला भंडारा, फुलं वगैरे वाहिलेली आहेत. नंदीवरती कोणत्या तरी देवीची मूर्ती पण कोरलेली आहे. या ट्रेकला येताना आपण फुल तयारीने आलं पाहिजे. पायात स्पोर्ट्स शूज पाहिजेत, चप्पल सँडल वगैरे घालून चालणार नाही, नाहीतर पाय घसरू शकतात.
व्यवस्थित तयारीनं आलं तर छान ट्रेक होऊ शकतो. स्पोर्ट्स शूजसोबत आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याची बॉटल. रस्त्यात कुठेही प्यायचं पाणी नाही मिळत आहे आपल्याला, तर पाण्याची बॉटल आपल्यासोबत असली पाहिजे. आणि खायचं थोडंफार पदार्थ वगैरे काहीतरी स्नॅक्स आपल्यासोबत असेल तर चांगलंच आहे, कारण गडावरती काही दुकान वगैरे नाही आहे. त्या ठिकाणी आम्हाला आज खिचडीचा प्रसाद मिळाला, कारण आज एकादशी आहे तर प्रसाद मिळाला. इतर दिवशी माहीत नाही मिळेल की नाही, त्यामुळे सोबत काहीतरी खायला नक्की ठेवा. गड उतरून खाली आलेलो आहे. आता इथून सरळ रस्ता आहे आणि या रस्त्याने आपल्याला आता गाडीपर्यंत पोहोचायचं आहे. ट्रेक आपला करून झालेला आहे. इथे आम्ही गाडी लावलेली आहे, गाडी दिसते. तर आता घरी जायचं. हा ट्रेक करताना मला खूप भारी वाटलं. तुम्ही पण एकदा हा ट्रेक नक्की करा, खूप छान वाटतंय. सकाळी सव्वा सात वाजता घरातून निघालेलो, आता जवळपास पावणे बारा वाजत आलेले आहेत. इथून आता घरी जातोय. चला तर मग बाय. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या ठिकाणी आम्ही मँगो मस्तानी आणि जामून ज्यूस घेतलेला आहे.